रिक्षामध्ये तरी रवी फुले आमचे रिक्षा चालक आहेत. त्यांनी इमानदारीने त्यांना त्यांनी मावशी आल्यानंतर त्यांचे पैसे व रिक्षा व बॅग माघारी केलेली आहे. मावशी, तुम्हाला तुमचा मोबाईल भेटला?
सगळं भेटलं.
पैसे वगैरे सगळं सगळं चेक केलंय. तुमचं काही नाही ना, त्यातली वस्तू काय गेली नाही. रवी फुगे यांनी त्यांचं त्यांचं कार्य केलेलं आहे साहेब.
तर आज परत बार्शी शहरामध्ये हा माझ्यासमोर एक पाचवा प्रकार आहे. यापूर्वी असेच रिक्षा चालकांनी त्यांचा प्रामाणिकपणा आज देखील ह्या भगवत नगरीत सिद्ध करून दाखवलेला आहे आणि असेच रिक्षा चालकांनी यापुढे देखील आपला जे काही कोणाच्या वस्तू अचानक कोणी विसरून गेले असतील किंवा काय असतील, तर त्या वाहतूक शाखा येथे किंवा पोलीस स्टेशन येथे आणून द्याव्यात आणि असेच रिक्षा चालकांनी संबंध सुदृढ करावे आणि या रिक्षा चालकाचे केलेल्या प्रामाणिकपणाबद्दल मी त्याचे हार्दिक अभिनंदन करून त्याचे कौतुक करतो. तरी मावशी, तुमचं नाव काय?
नंदा बाळासाहेब.
तुमचं सगळं साहित्य, पैसे
सगळं भेटलं मला, काही गेलं नाही.
कोणी दिले तुम्हाला?